मोडणं आपल्याला माहीत आहे, कधीतरी नातं जोडून तर बघा. खोडणं आपल्याला माहीत आहे, काहीतरी सुंदर लिहून तर बघा. दात करून पोट भरत नाही. बांधावरील भांडणं, गावातील भांडणं रोज आहेत. दोन दिवस प्रेमाने बोलून तर बघा. तो खराब आहे, तो वाईट आहे म्हणण्यापेक्षा काही दिवस चांगलं वागून तर बघा. जग वाईट आहे म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतःला बदलून तर बघा. आयुष्यभर वाईट व्यसनं केलीत, कधीतरी प्रेमाचं जिव्हाळ्याचं व्यसन करून तर बघा. प्रकाशाची किंमत काय आहे ते बघायचं असेल, काळोखात दिवा लावून तर बघा. हे काही लोक वाईट आहेत, हे सुधरू शकत नाहीत, हे रोज बोलण्यापेक्षा काही दिवस चांगलं वाग सांगून तर बघा. नाही सुधारले, सडक्या आंब्याप्रमाणे उकिरड्यावर फेकून तर बघा. उकिरड्यावरची झाडं एक वेळ लावून तर बघा. त्याला आलेली फळं कोणती गोड कोणती आंबट खाऊन तर बघा. खरंच ही सगळी माणसं खराब होती का हे त्या उकिरड्याने दाखवून दिलं आहे. ह्यांना जंग लागला चांगलं घासून तर बघा. रोज मंदिरात जाऊन देवा मला सुखी ठेव म्हणण्यापेक्षा देवा सर्वांना सुखी ठेव ही प्रार्थना करून तर बघा. धन्यवाद.